उभं केलं असताना हा किती वेळा आला होता पुणे इंदापूर शहरात? एक नाही तर दोन वेळा. असं नुसतं डोकून निघून गेलं. हा, आणि आज तुम्ही काय करताय? आणि आता मी एका पेपरचं स्टेटमेंट वाचलं, त्याच्यामध्ये तुम्ही म्हणताय की प्रदीप गारटकर सारखा एक आमचा चांगला कार्यकर्ता विरोधकांनी पळवला. आता ही पळवा पळवी करायला काय मी इतकं सोपं आहे? हा? मी इतका मला हलका समजतो काय की कुणी उठून पळवावं गारटकर? अरे, राज्याच्या मुख्यमंत्र्याशी त्या मंत्रालयाच्या पोर्चमध्ये भांडण करणारा मी कार्यकर्ता आहे. त्या मनोहर जोशी, त्या गावाच्या हितासाठी त्या मनोहर जोशीला वाकडं चालणारा मी कार्यकर्ता आहे. अरे अरे कार्यकर्ता झालं तर माझं त्याचं. हा, तर मला हलका समजतोय की कुणी उठून मला उचलून नेईल? हा, हे असं फालतूगिरी बंद करा. तुमचं मनातलं पाप जे आहे ना ते सांगा की माझ्या अंतःकरणात पाप आलं म्हणून मी तसं वागलो. काही त्या निवडणुकीच्या काळात म्हणत होते कोणाला तरी, मला काही लोक सांगत होती, हे ते म्हणताय काय, ते म्हणले आम्हाला माहितीच नाही गारटकर दादा उभारणार आहे असं. मी उभा राहायचं काही विषय नव्हता, बरोबर आहे, पण तुम्हाला हे चार उमेदवार गारटकर दादा सांगत होता, त्या विषयावर का बोलणार नाही? त्या विषयावर नाही बोलत. गारटकर दादा उभारणार आहे म्हणलं, बरं मग फॉर्म भरल्यानंतर माहित नव्हतं का गारटकर दादानी फॉर्म भरलाय? हो, गारटकर दादानी फॉर्म भरला तर कळलं असेल की, मग का तुझ्या उमेदवाराला फॉर्म माघारी नाही घ्यायला हवा? लय गारटकर दादाचा पुळका होता तर मग फालतूगिरी बोलून जाऊ नका. जर करायच्या आक्रमण करायचं तर समोरासमोर येऊन करा. हे असलं पुढच्या राजकारण माझ्यासारख्याला कळत नाही, माझ्यासारख्याला झेपत बी नाही. नीट लक्षात घ्या. त्यामुळं या समोरच्या सगळ्या लोकांना सांगतो, आजपर्यंत मैत्री पाहिली, आता दुश्मनी बघा. त्यामुळं जे काही असेल ती लढाई ही माझी वैचारिक लढाई राहणार. विचाराने लढणारा मी कार्यकर्ता आहे. माझा विचार मी गावागावात वाडी वस्तीवरती नेऊन ठेवणार, लोकांच्या समोर मांडणार आणि लोकांना प्रश्न विचारणार की काय करायचं. आज जरी आपण पराभूत झालो असतो, ठीक आहे, काही कारणानं कमी पडलो, झालो पराभूत, पण जर विजय झाला असतो तर तुम्हाला माहिती करता सांगतो, ह्या तालुक्यामध्ये इतका जल्लोष झाला असता.